हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे मोरपिशी कलर, तर माझ्याकडं हा असा आहे, तर तो नेसलेला आहे मी. आणि काय माहिती मोरपिशी आहे नाही काय माहिती नाही, होता तो हे केले लावले. आता वाजले तर 11 वाजून 10 मिनटं आणि झालं आहे बहुतेक काम जेवणाचं, फक्त राहिलं आहे. आई चालले आहेत आणि काकी चालले आहेत गावदेवीचं ओटी भरायला. तर मग आता जेवणाचं माझ्यावर आहे. तर आता डाळ आणि कोबीची भाजी आणि भात पटापट करते. गौरांशला नाश्ता द्यायचा, अजून गौरांशला नाश्ता नाही दिला. याची आंघोळ करून त्याची आंघोळ केली, परत याला धुरी दिली, झाडू वगैरे मारलं, भांडी वगैरे घासून घेतली. आणि आता थोडंसं याला नाश्ता देते आता पहिला, कारण त्याला भूक लागली. येते येते बाहेरचं शोधायला लागलं आहे. तर चला व्लॉगला सुरुवात केलेली आहे. आज काय माहिती गरबा आहे की नाही, असेल तर मी जाणार आज बघायला. आणि उद्यापासून काही मी फ्री होणार मस्तपैकी. तर चलो कंटिन्यू व्लॉगमध्ये. तर आई चाललेलं गावदेवीच्या पाय पडायला. मग आता मला जेवण बनवायचं होतं, तर मग मी एका साईडला भात ठेवला, एका साईडला डाळ टाकून घेतली आणि आता एका साईडला कुकरमध्येच मी कोबीची भाजी टाकून घेणार आहे. त्यासाठी मी बारीक अशी चिरून घेते कोबी आणि खूप छान होते अशी डायरेक्ट आपण ते बटाटा सोलायचं म्हणजे काप करायचा असतो ना, त्याच्यावर किसायची, लसूण मिरचीवर टाकायची, खूप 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 मस्त लागतं. आणि चण्याची डाळ टाका किंवा मुगाची डाळ, मुगाच्या डाळीमध्ये सुद्धा खूप छान लागते. फक्त थोडे तिखट बनवायची, जरा तिखट बनवली की अजून छान लागते. तर आज खूप घाई गडबड झालेली आणि गौरांशला स्कूलमध्ये सुद्धा सोडायचं होतं. तर आता मी पटकन जेवण बनवून घेतलं. चला तर सगळं जेवण वगैरे रेडी आहे. आणि या बघा आलूवड्या, आलूवड्या, आलूवड्या काल बनवलेल्या मी तळल्यात. आता गौरांशला डाळ भात आणि आलूवडी देते डब्याला आणि कोबीची भाजी बनवले. जेवण रेडी. वाजले किती? 12 वाजले. आता मी पटापट माझी केस विंचरून घेते. गौरांशला आज रंगीत कपडे सांगितलेत, रंगीत कपडे घालून झालेत, त्याचा डब्बा भरते. मग चलो स्कूल. अशा प्रकारे जेवण वगैरे रेडी झाले माझं. जर मी अजून लवकर उठली ना, पकडा 7:30 8 वाजता, तर माझं प्रॉपर असं म्हणजे लादी वगैरे पुसून सगळं होऊन जाईल. पण आता आम्ही दोघे आहोत तर चालून जाते. आता भावांचं लग्न झाल्यावर बघूया, लवकरच होते सगळ्या भावांचं माझ्या लग्न होते. चला डब्बा भरते. चला तर निघाले गौरांशला घेऊन स्कूलमध्ये. आणि नित्यांशजवळ गुड्डे आहे, ते झोपवते त्याला. बाबा आहेत, आई गेल्या. सगळं डब्बा वगैरे भरलं याचा. आणि बघा, गुड मॉर्निंग बोल, गुड आफ्टरनून झाले.
आता यांच्या शाळेत हे आहे गरबा, तर गौरांश करणार आहे तू गरबा करशील? हां मस्त. अजून एक पॅन्ट मला वाटतं आईकडे राहिली तुझी, बड्डेला घातलेली ना, आईलाच विचारायला लागेल. चलो सोडते आणि येते. आई गेलेल्या ओटी भरायला. मग यांची सगळी कुठली कुठं भरली?
हां, फक्त महालक्ष्मी.
कुठं कुठं भरली? आणि गावदेवीला नाही गेल्या?
गावदेवीला संध्याकाळी जाणार आहे मी, सागर आल्यावर.
मग तुम्ही तर बोलले यांच्यासोबत जातो.
म्हणजे नाही, आमचं ठरलेलं, पण सागर त्या बोलल्या मला आता भेटणार नाही असं तसं बंद, मग बोललं जाऊ दे. पुन्हा बोललो मग सागरला, हां, सागरला फोन केला ना, तर सागर बोलला संध्याकाळी जाऊया आपण.
मग सकाळी बोलत होते ना हे. आम्ही जाऊ नंतर,
त्याला वेण्या पण सांगितल्या आणायला
नाही तर आम्ही जाऊ नंतर याला घेऊन.
नंतर.
बघू काय करतात ते पाऊस. एकविरेला पण जायचं आहे दसऱ्याच्या दिवशी पण. आता बघू, जर खूप सारा पाऊस असला तर मग मी नाही जाणार, नसला पाऊस तर जाणार. पाऊस असला तर एवढूशाला घेऊन परत एकविरेला सगळं पाणी बघितलं भरलंय. बघूया. आज गरबा आहे त्यांच्या शाळेत, कपडे घालून गेले.
हा मग ही भेटली ना मला अरुण बुवाची नात, मस्त सजली ना. आम्ही हार, मी छोटे हार आपल्या गावदेवीला
कोणाला हार बनवते? देवीला. आणि ते छोटे मग
छोटे आणलेत, ते छोटे हार घेत होता ना भैयाकडं, तो येतो नाही का राऊंडला भैया, फेरीला येतो तो.
हां, मग त्याला बोलायचं ना हार घेऊन आला का इकडे ये म्हणून. आता घेतलं तुम्ही चपात्या करायला. एका साईडला लावले मशीन, एका साईडला फिल्टर भरायला लावलाय. त्याला झोपवलेलं, आता उठले. एक चपाती करते, गॅस बंद करते. आवाज येते बघा. आणि हे लोक गेले तर हे हां झोपा झोपा. हे आई आणि कोळंबकर काकी हे तिघंजणं गेलेत मंदिरात. आता 7ला 5 मिनिटं आहेत. आले थांब, एक चपाती बघते, गॅस बंद करते आणि आले. झोपाला तुला झोपा नाही येत. झोपायचं काय करायचं? दुपारी पण मला झोपून नाही दिले. आले थांब जरा. एवढं मला दुपारी डेंजर झोप आलेली ना, पण ते सारखी लघवी कर, हे कर, ते कर चालू होतं. त्यात झोपच उडून गेली माझी. नंतर हा झोपला, डायपर घालून झोपवला, माझी झोप उडली त्याच्यानंतर. मी एक चपाती करते आणि त्याला झोपवते पहिला. आली रे थांब.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा दुसरा दिवस आहे. आज ब्लॉग कंटिन्यू करूया आपण. आणि आता सगळी कामं राहिलेली आहेत. आज जायचं आहे आमच्या इकडची <clears throat> देवीची ओटी भरायला. तर आता गौरांशला स्कूलमध्ये सोडून येते आणि मग ओटी भरायला जायचं आहे. 11:15 वाजलेत, 11:45 वाजता निघायला लागेल शाळेत सोडायला गौरांशला. 12ची शाळा आहे, महिना अखेर आहे त्याच्यामुळं. तर मग आता पटापट त्याला एक बटाटाचा पराठा बनवते आणि बाकी आता लादी पुसायची राहिले, बघू आल्यावर, नाही तर मग संध्याकाळी, नाही तर दुपारी पुसेल, जसं टाईम भेटेल तसं. आता बेड वगैरे आवरून झाला आहे, स्क्वेअर कपडे आता मला टाकायचे, नंतर आल्यावर बघेल. पहिले त्याला डब्बा बनवते, दोन दोन दीड पराठा बनवते, डब्बा पॅक करते आणि मग त्याला स्कूलला सोडते, कारण मग टाईम होईल. फटाफट फटाफट करते, कारण बिलकुल टाईम नाही. आणि संध्याकाळी आम्हाला कन्यापूजन पण करायचं, म्हणजे मुलींना पूजायचं आहे आज नवरात्रीमध्ये. आणि उद्या देव उठणार, तर आजच पूजून घ्यायचं आहे. आणि पुलाव भात आणि छोलेची भाजी, पापड असं द्यायचं आहे. आणि वाटतं खीर बनवणार ताई, तर बघूया. खीर नाही असं कारण नाही देत वाटतं खीर, आईंना सांगायला लागेल, कारण ते उपवास आज आज सुटणार का उद्या? उद्या ना, तर त्याच्यामुळं नाही आज मला असं वाटतं. तर चला कंटिन्यू करूया ब्लॉग आपण. हा तर झोपलाय मस्त. आता मी पटापट म्हणजे काम उरकून घेते, फटाफट वाजतील तर माहिती नाही पडणार. चला, आणि कालचा ब्लॉग तर तुम्ही बघितला असाल, कसा वाटला मला नक्की सांगा. वेलकमचा आमचा मला टाकायला भेटलाच नाही, टाईमच नाही भेटला एडिट करायला, कारण ते तोंड नव्हतं दाखवायचं बाळाचं, त्याच्यामुळं मग ते त्याच्यावर इमोजी ठेवा, मग त्याच्यात म्हणजे खूप एडिटिंग करायला खूप टाईम जातो. तरी मी फटाफट फटाफट करते आपली, म्हणून बरं आहे. तर त्याच्यामुळं मग मी टाकलाच नाही, त्याच्यावर खूप एडिट करायला टाईम जायचा. मग आता काय चेहरा दाखवला तरी चालते, म्हणून मग मी हे केलं आहे. आणि पाचवीचा आणि वेलकमचा व्लॉग एकत्रच केला आहे. जाऊ दे, ते कशी एक मेमरी असते म्हणून मी एक ठेवलं आहे. तर चला आता बडबड नाही करत, कामं करून घेते आणि मग व्लॉग कंटिन्यू करते. हां, आणि आज हे गुलाबी कलर, तर मी हीच साडी लावलेली आहे. मला अशी ना नरम नरम बरी वाटते. आणि लग्न असे फंक्शन वगैरे असला ना तर मग त्या काठपदराच्या वगैरे बऱ्या वाटतात लावायला. तर दिवसभर कुठंही मिरवत बसायची, म्हणून मी आपली साधी सिंपल लावलेली आहे. चलो. हॅलो, तो ओटी भरायला.
तुम्हीच भरा आता आई, तुम्हीच भरा. ते हार घाला ना, वेणी काढा, हे पण काढा.
बांगडे.
हा ठेवा.
एक्स्ट्रा अगरबत्ती.
बांगड्या पण काढा.
अगरबत्ती इसमें का एक दो रहेंगे, बाकी निकल के हवन में डाल दो.
द्या. हा. देवीची ओटी वगैरे भरून आलो आणि आता बाळवती वगैरे सुकायला लावली. लादी बसून घेते आता. किती वाजले माहिती आहे का? 2:15. सगळं बादली भरले. लादी पुछो. हा झोपलाय. तर बघा वाजल्यात 3:45 आणि गौरांची आज शाळा सुटली आहे ती म्हणजे 3 वाजता. येता येता त्याला 3:15 वाजतात. आणि डब्बा वगैरे तसाच वाहून आलाय, बनवते.
ए बोल बनव.
हे कसा झालाय शोना पराठा? हा नाही ना, केवढा केवढा घाण आहे बोलतोय आणि खातोय बरोबर. बघा किती नाटकी आहे, किती नाटकी आहे. हा आणि मी भरवते तर खातोय आता. असं नौटंकी पोरगा आहे हा.
बोल बनव.
आज पोरी पुजणार आहोत आम्ही, माहिती आहे? गर्ल येतील.
त्यांना काय दिलं?
हा
त्यांना काय दिलं?
त्यांना हे आणलंय, काय बोलतात त्याला, काय बोलतात त्याला रे?
हेअरबँड.
हा हेअरबँड, हेअरबँड मला लक्षात आहे. त्याच्यातला एक मी घेणार आहे, मला आवडेल तो.
नाही.
मला घेणार आहे मी एक असं सफेद कलरचा आहे. असं 12 आणलेत वाटतं आईंनी. आम्ही 12 आणतो, बघ बघ, 12 आणतो. रुमाल पण 12 आणि ते पण 12. किती म्हणजे 9, बघू किती येतात पोरी तेवढ्या पूजू आम्ही. असं असते, घेऊन येतो आम्ही एकदाच. दाखवते संध्याकाळी तुम्हाला.
आम्हाला स्केल दे.
काय देव?
स्केल दे.
बॅगमध्ये असेल तुझ्या.
सुरी.
सुरी नाही. तुझा टॉप सौरांश. टेंगुळ कसला आला रे तुला? हे बघ, हे बघ कसं दिसतंय.
ये टेंगुळ कसं आलं? मारामारी केली वाटतं साले.
तुला काय करायचंय?
तुला काय करायचंय? इकडं आमची तयारी झालेली, म्हणजे हे आईने बनवले पुलाव भात मुलींना, आणि इकडं छोलेची भाजी, पापड तळायचे आहेत. आणि असं झालं, इकडं मशीन लावले, भांडा घासायचं आहे मला, थोडीशी भांडी दिवाबत्ती करून झाले. आणि काय झालं माहिती आहे का, हा याच्या डोळ्यावर, त्यांच्या डोळ्यावर एवढी झोप आहे ना, पण बिलकुल झोपत नाही. आणि किती म्हणजे थांबवू इथं मी सगळं, मग आईंना एकट्यांना करायला लागतं तिथं. माझी इच्छा आहे की मी पण करावं. पापड वगैरे तळते, आता झालंय सगळं, फक्त पापड खीरसुद्धा केली आईने. तर आता मुली येतील, 7 वाजायला आलेत ना, आम्हाला आरतीसुद्धा करायची आहे. तर याच्या डोळ्यावर एवढी झोप आहे, पण अर्धा तास जाईल याच्या हे करायला. आणि माझा जो ब्लॉग मी बोललेली की येईल, कसा वाटला काय वाटला, सकाळी एवढ्या बडाया मारल्या, पण तो काय झाला नाही. आता नंतर मी बरोबर म्हणजे सगळं केलेलं मी, पण बरोबर एडिट झाला नाही तो. जसं कसं बाळ आपलं उघडं असतंय ना पुरं पाचवीला, तर ते सगळं ते हे झालंय, म्हणजे काय बोलतात, ते बरोबर एडिट नाही झालं म्हणून ते यूट्यूबने पाठवले, मग ते डिलीट करायला लागलं मला. तरी मी 4:30 वाजता डिलीट काय बोलतात एडिट करत बसलेली, पण नाही झालं. भाजी वगैरे साफ करत बसली पुलावची, आणि मग नाही झालं. तर आता कधीतरी टाकेल मी. <laughs> आता मला बसायला सुद्धा टाईम नाही, कारण मुली वगैरे पुजायच्या आहेत, तर आणि याला सुद्धा झोपवायचं आहे आणि कामसुद्धा बाकी आहे. तर काय मेन म्हणजे कसं जागा राहायला जागा राहील, पण झोप मेन पूर्ण झाली पाहिजे ना त्याची, असं म्हणून. तर ते काय झोपत नाही मला, असं जागा आहे. हाय त्याला काय झोपेचं, हा बघत बसलाय <laughs> झोप.
पागल. पागल बुद्धू.
हे बघा याने एक चाललंय, 7 वाजलेत बघा. चलो.
रुमाल पण मॅच झालाय तिला.
उद्या गरबा असेल.
आज आहे ना.
आज आहे, आज भंडारा आहे ना.
12 वाजेपर्यंत आहे सांगितलं काल.
आहे का? जायला लागेल.
हो.
काल मी निघणार होते पण पाऊस आला.
अहो आम्ही काल पावसात खेळलो.
भाऊ पण गेलेले, परत आले. दुपारी कडक ऊन पडलेला.
तरी अजून पाऊस आला.
पावसाने यावर्षी कहरच केलाय. तुमचं गाव काय बोलतंय गाव?
कहर ना आमच्या नाही बाबा गावी अजून एवढं काय.
हा टाक इकडं बघा.
कोल्हापूरचं दाखवतंय.
बाबा पुन्हाच पाय बुडवलाय. <laughs>
काय
रुमाल कोण आता कुठे जाऊन आलं, तिथं रुमाल दिलेला. मी घेतलं केतून, तिने माझ्या रुमाल घेतलं.
तुमचीला काय नाही आणली मग?
झोपली होती.
तिला पण आणायची ना.
नाही झोपली ती.
दे पाहिजे.
हिने पण ठेवला.
छोट्या छोट्या
लय चॅप्टर आहेस. तुझ्या आईला पण धुवायला लावणार आहे, थांब.
खरं असे
बघ पैजण मस्त घातले बघ, पाय भरून तेवढे छान दिसतात पाय.
खरी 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 देवी आहे.
ते
अगं
चालूच आहे.
झालं.
हे उभंच करायला लागेल म्हणाले.
काय पाहिजे? आडवं केलेलं ना मी. चालू आहे, चालू आहे. ये ये.
आली आली.
गेम पप्पानी कुठं ठेवलाय काय माहिती नाही.
थांब जरा, 2 मिनिटं स्टूल बस तिथे, इथे उभी राहा, 2 मिनिटं थांब.
दे, पाय दे. चांगला आशीर्वाद दे मला.
हे आम्ही
आता म्हणा अजून टाइम आहे, नंतर देतो अशी.
आताच द्यायचा. काय देशील?
मला मुलगी होते नंतर.
नको बाबा, तो नाही आता चान्स नाही तो.
बाय बाद झाले, 2 बाद झाले. आम्हाला नको बाबा तिसरा चान्स.
बस झाला.
आम्ही पण वैतागलोय.
असे असे सरळ करतात. आम्हाला आता दोन मध्येच समाधानी आम्ही. बस झालं, काय नको. अजून आठवतंय आम्हाला सगळं.
बाजू रे ग.
थांब थांब, याच्यात घे ना, ये घे. हे बघ, हे तुझं आहे ना गेम. पप्पाने ठेवलाय गौरांश.
सेम झाले हो. असे का दिले त्यांनी? सेम सेम दिले तो.
काय झालं? हे दुसरे आहेत बघा ना कलर, नाही तर ये घ्या अर्धे.
ओके.
ते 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 घे, ते ते नको घेऊ, ते ठेव.
हा हे घेते ना.
हे हे ते ते घे.
हे घेऊ, हे घेऊ.
हां गौरांश काढ. गौरांश
गौरांश.
हे बाजू गौरांश खराब आहे, तो नको घेऊ, दुसरा घे.
बाबू ते खेळ खराब आहे तो, थोडं खराब आहे.
बाजू ना मध्ये.
अरे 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 हो हो
अरे तिकडं पण होता गौरांश, याच्यातलंच घ्यायला आलायस तू.
अरे हे काढ.
राहू दे, झाले.
अगं थांब ना, हिचं येत नाही अनुचं.
लय जवळ आलं का?
अनुचं नाही, ते दिसत नाही अनु. बघ.
खाली तर यायला ब्लर आलाय हो.
थांबा थांबा थांबा. हो, काय ते?
दाबा ना.
हा, आला आता.
मग अशी तर पण ब्लर आलाय का?
आत्ता आत्ता आलं.
पाहिजे.
फुलं आहेत का आणू अजून?
पाहिजे.
पाहिजे पाहिजे ग. काय रे बाबू?
नाही, वेगळा दे आता तिला, तिला वेगळा दे.
हा.
नाही, हे रुमाल रुमाल.
रुमाल, हा. नाही नाही, तो वेगळा कलर तिचा मला वाटतं ते.
कलर नाही, हे म्हणजे एक वेगळा एक वेगळा.
हे असं का? हा, मग हे काढा, मग हा काढा.
हेअरबँड पण वेगळे झाले बरे, नाहीतर भांडणं झाले.
नाही, म्हणून मी एकीला एक एकीला एक असंच दिलं. थांबा थांबा, जरा जरा शांत घ्या.
तुमचं कुठलं आहे? व्हाईट आहे.
ताट घ्यायला ये. आज ती जमवून होतात.
हे बघ,
तिला ताट दे.
काय?
हा, देते स्वयंला स्वयंला.
सोयीला पण भर दोन ताट.
सालाबादप्रमाणे यंदाच्याही वर्षी अष्टमीनिमित्त होम हवन तसेच
मस्त भंडारा खाऊन आलेले आहे मी. वरण भात, चवलीची भाजी, प्रसाद होता, जिलेबी होती आणि त्या काय म्हणतात त्याला, नळ्या होत्या तळलेल्या, लोणचं होतं. तर मस्त जेवून आले मी आणि आले पटापट. गौरांशने सुद्धा जेवला. आता प्रसाद आणला आहे, थोडा थोडा तिकडं देते. जिलेबी घेऊन आले मी आणि याला भूक लागलेली. तर आता झाले, आता बघू काय करतोय, झोपतंय का काय करतोय. अगू आता आईसुद्धा बसल्या जेवायला. मी भांडी घासून गेलेली आणि 9 वाजलेत. बाळ त्यांचा ढिगारा पडलाय तो आता मी याला देते यांच्याकडं. आता यांच्याकडेच होतं समजा, यांना सांगते आता झोपवायला. बाळवते वगैरे धुवून देते, <clears throat> भांडी आहेत ती घासून घेते, कपडे टाकायचे आहेत. बघूया आज जर असला गरबा तर जाते. 12 वाजेपर्यंत बोललेत आहेत म्हणून, बघू कसं जायला भेटते नाही भेटते. आज 7च्या आरतीसुद्धा नाही घ्यायला भेटली, कारण मुली आल्या, त्यांना कन्या मुलींना पूजलं म्हणजे वगैरे, तर ते राहून गेलं आरतीचं. आता 12 वाजताची आरती घ्यायची आणि उद्या देव उठणार, मग उद्या येईल एकविरायला सुद्धा झाला तर उद्याचं उद्या बघूया आपण. तर आता चलो. रे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोन. तर आता ही आमची यावर्षीची शेवटची आरती असणार. पुढच्या वर्षी परत 9 दिवस चालू आरती वगैरे. तर याच्या पुढं आता आम्ही नंतर थोडंसं बसलो, आई, मी आणि हे, ते नंतर मग झोपायला गेलो. तर हा व्लॉग इथंच एंड करतो आहे. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्याकडं अशी पूजा केली जाते किंवा जेवढं मला माहिती आहे तेवढं मी केलेलं आहे. देवांचं जेवढं मला करता येईल तेवढं केलेलं आहे. तर ते देवापर्यंत पोचलं असेल असं वाटतंय मला.